पीक विमा, अतिवृष्टी, औद्योगिक विकास, तुळजापूरच्या आई तुळजाभवानी तीर्थक्षेत्राचा विकास, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न, आरोग्य सुविधा यासह जिल्ह्यावर आलेल्या सुलतानी आसमानी संकटावर मात करणारे, जिल्हावासियांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहून साथ देणारे, जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी अहोरात्र झटणारे माजी मंत्री तथा भाजपाचे तुळजापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार मान्य राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्याकडून धाराशिव जिल्ह्यातील तमाम जनतेस हरित क्रांतीचे प्रणेते तथा महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक साहेब यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक स्वागत. शुभेच्छुक राज्याचे माजी मंत्री तथा भाजपाचे तुळजापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय राणा जगजितसिंह पाटील, धाराशिव.